नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट येत आहे. राज्यात अर्धा कोटी म्हणजे पन्नास लाख लाडक्या बहिणींचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर एकतीस जुलैपर्यंत ज्या अर्ज करणाऱ्या महिला आहेत त्यांना पहिल्या टप्प्यात या ठिकाणी लाभ मिळणार आहेत. तर मित्रांनो, काय बातमी आहे त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सध्या सुरू झालेली आहे. चार ते नऊ जुलै या सहा दिवसात सोलापूर जिल्ह्यातील चोवीस हजार महिलांनी ऑफलाईन तर अंदाजे बत्तीस हजार महिलांनी ऑनलाईन अर्ज भरले आहेत. तर राज्यातील अर्जदार लाडक्या बहिणींची संख्या आता एकोणपन्नास लाखावर पोहोचली आहे. राज्य शासनाची माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना एक जुलैपासून दिला जाणार असून प्रतिमहा दीड हजार रुपये त्या महिलांच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. आणि दुसरीकडे या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट ऑगस्टपर्यंत देण्यात आली असून पंधरा ऑगस्ट रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात लाभाची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे एकतीस जुलैपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना पहिल्या टप्प्यात तर एक ते एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या सर्वांना दुसऱ्या टप्प्यात लाभ दिला जाईल असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. पण विधानसभा आचारसंहितेपूर्वी अर्जदार सर्वच लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ रक्कम वितरित करण्याचेही नियोजन आहे. आहे आचारसंहितेपूर्वी लाभ विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी योजनेचा लाभ लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्याची लगबग सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे महिलांना ऑफलाईन देखील अर्ज करायला सांगण्यात आले असून ते अर्ज अंगणवाडी सेविकांसह महा ई सेवा केंद्र चालक व अन्य घटकांकडून ऑनलाईन भरून घेतले जात आहेत. त्याची पडताळणी झाल्यानंतर यादी अंतिम करून लाभ जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्यांचे अर्ज एकतीस जुलैपर्यंत जमा होतील त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी लाभ मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही योग्य पद्धतीने अचूक अर्ज भरून घ्या, म्हणजे तुम्हाला लवकर लाभ मिळेल. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.